मी जस्ट आता स्नान करून बाहेर आलोय आणि मला ना हे बाबा भेटलेत.
यूट्यूब चॅनल है हमारा.
बाबा भरपूर चांगलं सांगतात, त्यांच्याकडून ना थोडी एक महाकुंभची माहिती घेऊया आपण. ते काय काय सांगतात तुम्ही लक्ष द्या.
वो पूरा बारह कुंभ हो जाएगा ना, ये तो सबका एक एक पर एक पर
एक मतलब ये बारह साल में भरता है, वो बारह बार भरेगा तो एक महाकुंभ भरेगा.
एक एक बार महाकुंभ।
रूमचा हा आमचा लास्ट दिवस, म्हणजे लास्ट म्हणजे आता निघालोय. बॅगांते एकदम पॅकिंग केलेलं आहे आणि हे का बॅगमध्ये काय बसत नाहीये. आणि माझा मोबाईल काय फुल झालाय, फक्त आता एडिटिंग केलं का नाही आज सगळे एडिटिंग करून टाकतो, त्याला खाली करून टाकतो जाता. आता मी केदारच्या मोबाईलवर एडिटिंग व्हिडिओ शूट करतोय. आणि सकाळ सकाळचे वेळ झाले ते कसं काय मारलं सगळ्यासनी गुड मॉर्निंग. सुशांत दादा वाशीला सोडायला येतोय आणि बॅग आणि ती लय जड आहे. आपल्याला आता दीडशे ट्रेन आहे, नऊ वाजल्यात, निघून जाऊया. नाश्ता ते करायचं अजून.
पाणी घेतलं का बरोबर?
पाणी घेतले पाणी घेतले सायलेंट यायला लागले ते जाऊया तिथं.
पाणी
आणि तुम्हाला मी अपडेट देत राहतो, तुम्ही बघत राहा. मुंबई टू प्रयागराज माझी जर्नी कशी आहे. मी भरपूर दिवसांनी म्हणजे मी फर्स्ट टाइम इतक्या लांब निघालोय आणि तुम्ही बघत राहा मी काय करतो काय नाही. तुम्हाला मी सगळी माहिती देत राहतो, कुठनं काय ट्रेन काय नाही ते, आणि तुम्ही बघत राहा. मला नाही वाटलं मुंबईमध्ये काय मी लवकर येईल, म्हणजे येता येता आलो तर ठीक आहे, ना तर काय मी येणार लवकर नाही आहे मुंबईमध्ये. मुंबईमध्ये बघू एक पाच सहा दिवस लागतील मुंबईमध्ये यायला. मुंबईमध्ये एक दिवस थांबलो ना तर मी सर जाणार ट्रेन पकडून ना सर गावाला निघून जाणार, काय मतलब नाही तिथं राहून. पाक अंगाला कटाळा जायचं ना काय. सर दोन दिवस झालं ना तुम्हाला, दोन तीन दिवस झालं मला भूक नाही पाक लागलेली पण नाही मुंबईमध्ये. तिकडे गावाला सर खायचं, इकडे काय खाल्लं पण नाहीये. सोन्याचं चप्पल शिवायला लागलंय, सोन्या का नाही चप्पल तुटलेलं होतं आणि सुशांत दादा माझे वाशीला घालून येतो डायरेक्ट. कोपरखैरण्याला नाही जायचं, वाशीला जायचं. इथून काय चढायला येणार ना, बॅग आपल्याला येते बघा पाठीमाग. साईली काय म्हणतोस मग?
ओके ओके
एकदा असं निघालो आपल्या जर्नीला चालू झालेला आहे. फक्त व्हिडिओ आपल्या लेट आले ते त्याच्यामुळं सॉरी भावानं, पण व्हिडिओ आपल्या कंटिन्यू येत राहणार होता. त्याच्यात आपलं ट्रेनमध्ये बसल्यानंतर आपल्या काय कामं नाही तर व्हिडिओ एडिटिंग करूया. इयरफोन आणला सर? आणलास ना? इयरफोन आणला. इयरफोन शिवाय आपल्याला काही व्हिडिओ एडिटिंग करायला येत नाही. स्टेशनला पोहोचलोय. आता गर्दी किती आहे बघायची, फक्त जाऊन तिकीट काढूया मस्तपैकी. आणि गर्दी लय असली तर वांदा आहे. फक्त लोकमान्य टिळकाला थोडं थोडंफार तकलीफ होणार जायला, तिथे गेलो काय निवांत आहे, का विषय नाही त्याचा. सगळी एकदम ओके मध्ये येतं, सगळी एकदम ओके.
सगळे ओके. ती बघ ती
ही ह्याच्या बाणात आता विषय काय माहिती का, प्रयागराजमध्ये का नाही स्टेशन सगळं बंद राहणार आहेत. मग त्यानंतर बघू कसं काय होतं इथे. तिथं गेलाच कळ की सगळं सगळं कसं काय विषय आहे त्याचा काय नाही. पोचलो टिळक नगरला. इथून पाच ते दहा मीटर, पाच नाही पाच मीटर रस्ता आहे. तर जायला तिथं किती नंबर ट्रेन आहे आपले काय बघूया आणि नाश्ता करूया. भूक लागल्या, सकाळपासून काय खाल्लेलं नाहीये. चौघा जणांनी पण काय खाल्लेलं नाही सकाळ, काहीच नाही खाल्लं.
आता आम्ही निघालोय टिळक नगरला ना,
हा टिळक नगरला पोचलोय का का बाणक लागत करतोय
म्हणजे एक्सप्रेसला रे आता डायरेक्ट.
ते तर आहेच रे, त्याचा काय विषयच नाही. काय नाही का लाईन केवढी मोठी लाईन लागल्या बघा इकडून.
लाईन लय मोठी लागलेली आहे आता. ते कुठं दाखवतो माझं कुठं पाहत आम्ही जायचं जायचं तिकीट काउंटरला. मला विचारायचं आहे की ही गाडी किती वाजता आणि कुठे लागणार आहे, किती प्लॅटफॉर्मला लागणार आहे. आणि ही गर्दी बघा किती आहे. ही सगळी जाणार आहेत माहिती आहे कुठे, प्रयागराजला जाणार आहेत सगळी टोटल. तर महाकुंभ नगरीला जाणार आहेत हे आहेत सगळे बघा टोटल. हे तर बघ लाईन लागल्या, पुढून लाईन लागलेले, पूर्ण पुढून लाईन लागलेले. आणि आमच्या वेळी किती लाईन लागतात काय माहिती आता, ते देवालाच माहिती आता. आता मेन तिकीट काउंटरला जाऊया, तर आपण विचारूया किती नंबरला आपलं लागणार आहे, काय लागणार आहे, ते किती वाजता ट्रेन आहे काय नाही. फक्त असला तरी कळते आपल्याला, पण गेल्यानंतर सगळं समजून जाईल आपल्याला किती वाजता लागणार आहे ते. हो, गर्दी अजून वाढत निघाली. हो लय मोठी गर्दी लागली बघा इथून तिकडे गर्दी आहे. काय रे ह्या गर्दी गर्दी कशी आहे? तर कमी आहे, कमी आहे, लय गर्दी कमी आहे. मोबाईल मोबाईल गेला तर रप दिशी रपाक दिशी व्हिडिओ काढता काढता. वरती या बघू, चाल नको पुढं.
आणि विचारूया की आपण कुणाला तरी.
वरून पलीकडे जायचंय. तिकीट काउंटर किधर है इधर? तिकीट काउंटर ऊपर से जाओ. चला असू दे आता. हिंडा आपल्याला कळणार आहे किती वाजता येणार आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, ती म्हणतात बारा नंतर तुम्हाला माहिती सांगतो. आपले अयोध्या एक्सप्रेस दीड वाजता आहे तिथं लिहिलेलं, का विषय नाही त्याचा. पण एक वाजता आपल्याला, सॉरी बारा वाजता आपला कळ, बारा वाजता कळणार.
कसं आहे
म्हणतात बारा नंतर या.
बारा नंतर मग नाश्ता बिष्टा
बारा पण लागले आपलं तिथं आहे अयोध्या एक्सप्रेस आहे डब आपल्या. हां पण त्या सांगितलेलं नाही तिथं त्यांनी कितीला.
पण मी काय म्हणतोय ते बारा लागणार आहे ना, नाश्ता बिष्टा करून घेऊ की
हा हा चला नाश्ता बिष्टा करून घेतो. तुला खाऊया काहीतरी पोटाला. मेंढी कायली झाल्या माझी, सकाळपासून काय खाल्लंच नाही. आणि मुंबईमध्ये भूकच लागा झाल्या, काय समजून झालं मुंबई मुंबई काय आता. पण निघालोय, काय भूकच लागा आता, खरं तर भूकच लागा ना मला. नाही नाही भूक लागाना झाल्या. माणूस गावाला इतका खाणार आहे, इकडे दोन चपातीवर माणूस उठतोय. तब्येत झाली दोन किलो कमी माझी. आता दीड वाटाची वाट बघतोय, कोचवर बसलोय बघा हे असल्या. आणि बॅग खाली ठेवल्या, बॅग का नाही ते जड लागत्या का नाही बॅग, जे जड लागत्या बॅग खाली ठेवल्या. आणि खायला लागलं काय काय बराबर नाही चिप्स चांगला खातोच चांगला. खायला आणले का काय कोणी? तू आणलेस का काय? आपण खायला इडल्या येता येता इडली आणलेली त्यानं. आणि साईला तू काय आणलेस खायला? खायला काय आणलेस?
मी बारा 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 बबडी कशी
हा काय काय लाडू आणले तेच, लाडू आणले ते मस्त जाऊन आपल्या ह्याच्यामध्ये खाऊन खायचं मस्त.
लाडू लाडू
मग काय विषय नाही त्याचा. बघूया दीड वाजले वाट बघूया, तुम्हाला अपडेट देत राहतो. आणि सगळा बजेट प्लॅन आहे ना तुम्हाला लास्टच्या व्हिडिओ मध्ये सांगणार मी घरी गेल्यानंतर, काय विषय नाही त्याचा. तुम्हाला तुम्ही जायचं कसं काय जायचं, मी कन्फ्यूज झालो नाही एवढा, तेवढं तुम्हाला कन्फ्यूज होऊन देणार नाही.
काय करताय रे? ए ए काय करतेस? हा काय तिकीट बघतोय. कुठली तिकीट? प्रयागराज. आणि काढलेस ती कुणाला देणार आहेस?
आता आपल्याला जायचं कुठं तुला माहिती आहे? कुठे जायचंय? आता आपली ट्रेन यायला लागल्या. कुठली ट्रेन आहे? उत्तर प्रदेश. ट्रेन माहित नाही भावाला. बघा आता हे ही कंडिशन आहे आपल्या पोरांची. भावाने ट्रेन अजून कुठल्याही माहित नाही, प्लॅटफॉर्म नंबर काय काय माहित नाही भावासनी, पण जायचं एवढं ठरलंय भावाने. ए ए राहुल, काय काय चाललंय काय तुझं?
एडिटिंग केलं पाहिजे बाबा.
कसली एडिटिंग
व्हिडिओ सोडायचं बाबा, एडिटिंग चालू आहे माझं.
येते होय तुला एडिटिंग? बघा बघा, असले एडिटर पाहिजेत आपल्याला.
माझा मोबाईल फुल झालाय रे.
युट्यूबवर म्हटलं की एडिटिंग ही जमलीच पाहिजे.
ट्रेन का नाही एक तास आधीच आल्या आणि आमचे कोच गावले आहेत बघा इकडे. हे बघा, तो तिकडे एक कोच आहे फक्त, त्याला कुणाला तर सांगू का नाही इथं, त्याला तिकडं पाठवू. गेला का नाही तर ठीक आहे, नाही तर नाही माहित नाही. एकदम व्यवस्थित एक्सप्रेस गावलेलं आहे, काय विषय नाही. बघूया गर्दी कशी काय काय ना, अजून तर गर्दी काय झालेली नाहीये.
पळणार कोण? तेच मी म्हणतोय आपल्याला.
निघाले महादेवांच्या नगरीमध्ये, तिथून काशीला जायचं आपलं तुम्हाला माहितीच असेल ना सर, सांगितलं तुम्हाला मी फक्त कुंभमेळा सांगितलं. तुम्ही माझे जे पहिले व्हिडिओ येणार आहेत का नाही ते लास्टला हे लास्टलाच व्हिडिओ येणार. एडिटिंगला काय टाइम भेटत नाही. एक आत्ताच एक व्हिडिओ एडिटिंग चा म्हणजे केलेला आहे, जास्त मी कुठला व्हिडिओ एडिटिंग केलेला नाहीये. आणि मग तिकडं सोन्याला झोपलं तर ही दोघं वरती आहेत, मी खालती झोपणार मस्तपैकी. आणि बॅग आहे ना, बॅग मी वरती देणार, बॅगचं कॅश आहे त्याच्यात. हे काय नाही निघालाय सर, गेलाय सर. आत या, आत या, आत या, आत या, आत या, आत या. ए बॉटल एकच आणली सा तुम्ही?
आम्ही आता आम्ही आता खाऊन येणार आहे.
अरे लय महाग आहे,
तुम्ही काय अपेक्षा
अरे बॉटल
ही वीस ला आपल्या पाचला भेटतंय.
अरे वीस वीस ला ही किटकॅट किती म्हणला आपण?
बॉटल कितीला आहे?
पंधरा.
अरे पण बॉटल एकच आणली तुम्ही, दोन तीन आणचीला ना बॉटल येड्यानो.
हो
एका बॉटल मध्ये आणा दोन तीन बॉटल आहेत का पैसे? आण देऊ, जावा जावा आण जावा. सगळा मालवा आहे का नाही माझ्याकडे ठेवायला आहे, <laughs> त्याच्यावर यंदा लिमिटेडच पैसा भेटणार, लय भेटणार नाही बाबो.
शंभर संपलेले का?
सपणार की बाहेर गेल्यावर का महागाई लय असते, त्यामुळे आपल्याकडं सगळं घेऊन यायचं म्हणून मी साईडला सगळं घेऊन आलोय.
भावा ये बघ, हे कितीला भेटते आपल्याकडे?
पाच रुपये
वीस रुपयाला.
वीस रुपये.
हे वीस रुपयाला का?
हा
वीस रुपये मध्ये मी जेवण तिकडं आणि वीस टाकले का ना चाळीस मध्ये जेवण भेटतं आमच्याकडं, डाळ भात मस्त पैकी.
हे कितीला? हे कितीला? ए
वीस रुपये
अगली बार मैं आऊंगा ना का इसका बिजनेस करूंगा मैं यहाँ पे. हो काय तीस रुपयाला किटकॅट.
तीस रुपयाला आहे?
इसका भी मैं बिजनेस करूंगा यहाँ पे आके.
हे दे हे दे हे दे, पाच रुपये आहे ना.
ए ए
वरती सीट पकडल्या, आल्या आल्या म्हणला तू खालती थांब.
आता आता एक मला एक प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे वारं लागना. आता मी ह्याचा कॉक बघणार कुठं आहे आणि इकडे वार पण का बघणार. तुम्ही जरा तुम्हाला दोन असतो तुम्हाला एक
बर, म्हणजे तो एक्सपेरिमेंट करून बसणार सगळं. सोन्या आपला शांत म्हणतो, सोन्याला काय टेन्शनच नाही.
तुझ्याकडे इकडे असून माझ्याकडे काय
किती किती वाजले सांग मला, वाजले किती नेमकं?
वाजले बारा बेचाळीस.
बारा बेचाळीस, म्हणजे अजून पाऊण तास आहे. चप्पल काढ जा वरती. त्याला बूट खाली काढून टाकलाय आणि म्हणतो त्याला चप्पल काढ म्हणजे बरं पडेल. ते पण काढण्यात आलं, इकडे खाली टाकलाय बघा बूट.
यो यो सोडा ना ना भाऊ, बघ ना. ओ अरे सोड की.
नाही नाही धरून ठेव, वरती गेला नाही माझ्या. मोकळा हिंड, मोकळा हिंड, आम्हाला काय माहिती नाही, मोकळा हिंड. आणि तुझा बुटे इकडं टाकू नको, तू दुसऱ्याची जागा आहे.
कुठली?
त्यांनी सगळ्यांनी बघा हे आपल्या आपल्या सीटवर बसलेत आणि मला खाली टाकले बघा इकडं. म्हणजे मी खाली बसू आणि ही सगळी वरती गेलो भाडवा सगळी टोटल.
ये ना वर मग बसत होतो.
हा हा काय नाही बस, तुला बी खाली घेतो बराबर रात्रीचा.
कंटाळा आला नाही इथं ये.
हा कंटाळा सांगतो की. ओके चालतंय मला. बरं ठीक आहे. पाठीमागचे ब्लॉग आहेत ना, मी आता अपलोड करायला चालू करणार. पहिला एक ब्लॉग, त्यानंतर मी एडिट एडिट करीत जाईल. आणि ह्यो निवांत पैकी बसलेला आहे असा. शीट आता मी वरती घेतली आहे, खाली खाली पब्लिक आलेलं त्यामुळे शीट आता वरती घेतली. मी आता झोपणार, मला झोप आल्या भरपूर. आणि हे तर वरती आहे त्यामुळे त्यांचं टेन्शन नाही, फक्त आमचं टेन्शन आहे आता हे नाही सोडा, कम्फर्टेबल आहे, काही विषय नाही त्याच्यात, एकदम ओके मध्ये. ह्यो कसा वाकून बघतोय बघा माझ्याकडे. काय खातोयस रे, काय खातोयस? पाणी पिते.
राहुल भाऊला आम्ही आता वर घेतलेला आहे अशा तऱ्हेने, त्याला खाली होता.
हाय अजून चोवीस तास काढायचं, चोवीस तास, चोवीस तासावर जास्तच काढायचं. मी जरा आराम करतो, मला लय कंटाळा आलाय, भूक पण लागले, काय करतो आता बघूया, थांबल तिथं झोपे लावून घेतो.
राहुल भाऊ आता आमच्या लेवलला आला आहे वरती.
भावाला आता पण कम्फर्टेबल नाही तर वर बसा बिसाय असं.
मग अशी का नाही झोपून गेलो. एक आता सहा वाजलेले आहेत आणि आपण आता मला नेट चालू झालं, कळण झालं कुठं पोचले ते.
ठेवू का इथे?
अं, तू कुठे गेलास? खाली ठेव की, खाली ठेव चप्पल.
जाय ना खाली, इकडे टाकू का?
हा तुझ्या टाक इथं, काय विषय नाही, सेफ जागी ठेव कुठं तरी. हा
पोटाकडला पुन्हा जागी.
टाक कुठं तरी, पण सर टाक चप्पल. आणि मग अशी झोपलो का नाही मला पण माहित नाही किती वाजले काय वाजले, म्हणजे सात सहा वाजले, तीन वाजता झोपलो, तीन चार वाजता चार वाजता झोपलेलो आणि झोप लागली, चांगली झोप लागली ना. ते हे विषय काय माहिती मला सर्व बसायला येत नाही व्यवस्थित, वाकून भरायला लागतं, त्यामुळं वाकून असं बसायला लागतंय, मग झोपून सर जायला लागतं, काय विषय नाही त्याचा. त्यांचा काय नाही, हे वरती उभं राहू शकतं तर बसू, उभं राहणार म्हणजे बसू शकतो, त्यांना काय विषय नाही. सोन्याचा पण काय विषय नाही. तर तुम्ही खाली शिटवाय का नाही तिथं जरा वाकलं का नाही, वाकू जरा हे करायला लागतं थोडं. असं तर चालतंय. सहा वाजले, आता बघूया किती वाजेपर्यंत, दुपारी दीड वाजेपर्यंत पोहोचून जाईल बघा, दीड वाजता आधी. हे विषय काय झाला माहिती आहे का, ह्यात मिरच्या लय टाकल्या त्याने, तोंडात भडका निघतोय का नाही, मतलब नाही,
शेवट काम केलं.
पाक वाट लावून टाकलं त्याने. तर इथे दोघं खायला लागले तर आम्ही दोघं दोघात घेतलं, कशाला घेतलं असेल मला वाटतं, पाक दुधा करून टाकलाय त्याचा.
हे पाहिजे तर आणखी बाळा चना फ्राय
आणि सात वाजून गेलेले आहेत. अच्छा चला मिरच्या खाणू मिरच्या.
मिरच्या खा. खालची सीट माझी आहे बघा, त्या भाडकावणी वरची सीट घेतली ते सगळ्यांनी आणि मला खाली टाकलं या. हे बघा मस्त वरती कम्फर्ट आहे आणि इकडे खाली बघा, खाली सर्व उभं राहू पण उभं राहू दे, उभं राहायचं पण राहू दे, बसायला तर भेटलं तर चालेल. वाकून माणूस वाकून जाते, वाकून पाक असा. बॅग आणि ते वरती घेतो आणि देणार ताणून इकडे बॅग टाकतो, बॅग पाय टाकणार आणि झोपणार. मग काय टेन्शनच नाहीये कुठल्या गोष्टीचं. हे चष्मा कुठे आहे माझा?
पलीकडे
आणि सरळ ठेव,
ठेवीत नाही, ठेवणार नाही, ठेवणार नाही.
सरळ ठेव. ओके,
अपेक्षा करू नको, भेटणार बी नाही.
अपेक्षा काय करू नको. चष्मा मग काय झालं, फोडून धरून तुला खायला का थाली घेतल्या आणि मी सकाळपासून काय खाल्लं नाही, कारण ते म्हणलं एक खाऊया, आता पर्याय नाही आम्हाला पण.
हम्म चल रे.
आता आता मग मगाशी केळं घेतलेलं ना त्याच्यावर होतो आणि एक खाल्लेलं आहे. <laughs> हे सांडलं बाहेर खाली, असं करू नको.
नाही नाही अरे फुलपेटी बॅग आहे ते
तरी पण फुली पॅट बॅग काय भरोसा नाही. आता हे खातो आणि बघतो एक दहा पंधरा बघतो झोपून जातो. मला काय आता पर्याय नाही बाबा, माझ्या अंग थकलेलं आहे पुरं. तुझ्या अंगावर कुठं आहे आता? मस्त झोप. मी पण काय मस्तपैकी आता झोपतो. मला पण लय कंटाळा आला. हे बघा मी चादर ते बाहेर काढलं एकदम व्यवस्थित. आता कसं शी झोपाच्या बाकी आहे तर मला बघा बॅग खोलायला पर्याय नाही त्याला. मी पण खोलले आहे. मी एका साईडला बॅग घेतला बरोबर दिसतं माझ्या चेहरा थोडा थोडा हे दिसत असेल, असं दिसतं का व्यवस्थित दिसत असेल. मग आता जाऊन नमस् जाऊन म्हणजे इथं झोपायला लागणार, कुठे जाणार जाऊन जाऊन. सकाळच्या का नाही नऊ वाजले ते. हे बघा म्हणजे का नाही पाक झोप आली नाही. एक मला वाटतं तीन साडेतीन वाजता झोप आली आणि थंडी इतकी जास्त थंडी आहे कारण मी फुल पॅक झालेलो. आता जरा फ्रेश झालं, तोंड धुतलं, ब्रश ते करून एकदम ओके झालेलं आहे. वाजले बघा किती वाजले, नऊ वाजलेले आहेत आता, जस्ट नऊ वाजलेत. आणि ह्यांची मस्ती बघा काय चाललंय, टिका बिका लावायचं चाललंय, हसते बघा कशी. आणि आपला सोन्या सोनं नको. काय झालं माझ्या सोनं घेतलं बाबा, मिरच्या नुसत्या मिरच्या नुसत्या धुळा करून टाकलेला आहे. आणि आपण आता पोहोचायचं टायमिंग तुम्हाला सांगतो किती वाजता पोहोचणार आहे. बारा साडेबारा ते एकच्या दरम्यान मध्ये आपण पोहोचून जाईल माझ्या अंदाजाने. तुम्हाला दाखवतो एक एक मिनिट तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो
माझा मोबाईल चार्जिंग लाव.
कुठला थांब एक एक मिनिट थांब.
मोबाईल देणार राहुल तुझा. काय तुझा दे रे.
हे बघा ते आपण आता दिसतंय का
मॅप मध्ये जाऊ ते.
मोबाईलमध्ये काय दिसत झालंय तर इथं प्रयागराज दाखवते की माहित आहे का, आता सव्वा अकरा ते म्हणजे सव्वा बारा म्हणजे एक एक असं पकडून चालत आपण, त्याचा लेट बीट झालं तर काही विषय नाही त्याचा.
इकडे दे रुमाल त्यो.
आणि शिवाय अजून काय तयार झालेलं नाही, तयार म्हणजे हे झालंय पण थंडीमुळे बघा सगळे कसे एकदम पॅकिंग होऊन इथं. हे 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 ना तर हे टाकलेलं काय म्हणतात त्याला, हे काय रे उपारणं आणलेलंच ना, उपारणं उपारणं टाकलेलं.
हो कुठं गेलं? इकडं
आता थंडी लागते मग कशाला टाकतोयस तू?
नाही एवढी. किती हॉट आहे.
दुपारच्या का नाही दीड वाजायला ते पण अजून का धुकं इकडून काय गेलेलं नाही. आणि थंड थंड अंगात नाही गेलेलं नाही पाक.
आणि सूर्यदेवतानं काय दर्शन काय दाखवलेलंच नाही. हे धुकंच एवढं आहे तर कशाला सूर्यदेवता दर्शन दाखवेल. आणि ट्रेन इतक्या लेट आहे का नाही, लय ट्रेन लेट आहे. आणि ते रात्री खायला काय राहील ते रातचं आहे का ना ते? रा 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 रातचा खाते ते लय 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 ट्रेन इतकी लेट ट्रेन आहे का नाही, पण म्हणजे लय कट्टाळली.
टाकी
चार पाच वेळा मी हा हे तोंड धुतले तरी पण डोळ्याला का झोप नाही करणार झाले. विषय कसा झालाय माहिती आहे का, नैनीताल नैनीतपर्यंत का नाही ते- जात्या ट्रेन, तिथून पुढे काय ट्रेन जाईना झाली आहे. ही ट्रेन का नाही, ही ट्रेन मधनं आम्ही इकडं आलोय, लोकलमध्ये आलोय. पण विषय कसा आहे, तिथून आता बघूया कसं काय जायचं.
सब ट्रेन
पण हे एक स्टेशन तरी पुढे जाऊया आपण आणि त्यानंतर बघू कसं काय होतंय ते. पण अं, प्रयागराजचे स्टेशन आपलं स्नायसाला चौदाला बंद केलं आहे, चौदा पंधरा सोळाला बंद आहे. मग त्यानंतर आता वांदा आहे सगळं. ए, काय करायचं रे, इथून नैनीला जा, नैनीवर बस पकडू, चला पर्याय नाही त्याला.
काय करायचं बघा. बरं झालं त्या ट्रेन मध्ये निघालो बाबा. सगळं सामान घेतले ना आपलं ना, सगळं सामान आहे का बघा इथं अजून ट्रेन जायचं.
हाय हाय माझं आहे सगळं.
फोन
अरे फक्त चार्जर टाकला ना त्यात.
बॉटल घेतली सगळ्यांनी? बॉटल घेतली सगळ्यांनी सगळं सामान घेतलं नाही.
अरे बॉटल नाही घेतलेली आहे ना.
मी घेतल्या भावा एक एक घेतल्या म्हणजे अर्धी.
असं जे महादेवाच्या मनात आहे ना तेच होणार आहे, आपण काय करू शकत नाही. ने नैनी तक आपण जाऊया इथून आणि तिथून बघूया कसं काय जायचं, बस जायचं कसं जायचं. आपले स्टेशन स्टेशन बंद आहे, चौदा तेरा चौदा पंधरा सोळाला बंद राहणार आहे, त्यामुळं तो विषय झालेला आहे. मग या ट्रेननं शिफ्टिंग तर केले लोकलमध्ये, लोकल पण आता लवकर गेली तर ठीक आहे ना, तर मग वाटत लागली सगळी. हे पकोडे कसले आहेत काय माहिती, पण भूक लय लागले, काहीतरी आज चारायचं होतं त्यामुळे घेतलेलं आहे. किती रुपयाला हे येतं? तीस रुपयाला चार, तीस रुपयाला येतं. भूक लय लागलेले आहे. संध्याकाळचं आपला आता किती वाजले रे? हो? चार पाच. हा हम्म साका काय एक म्हणजे काय नाही किती वाजले बघ
सहा. सव्वा चार.
बाबू. सकाळ सकाळपासून एवढा खातात.
पाणी बॉटल, पाणी बॉटल,
पाणी बॉटल देतो एक. पाकिट काढ, पाकिट काढ, पकड का. प्रयागराज इथून फक्त एकच स्टेशन पुढे आहे. आणि परत आणि एकदा मी हे रेल्वे चेंज केली, त्या ज्यात होतं ती थांबली म्हणून ही निघाली म्हणून ह्याच्यात बसलो. आणि आता आपण हाय कुठं नेमकं अं, काय लिहिलंय? नाही, काशी एक्सप्रेस आहे ही बहुतेक, शंभर टक्के काशी एक्सप्रेस आहे. वरती बघा, वरती ट्रेन थांबल्या आणि आम्ही चालत निघालो, रिक्षा करून जायला पाहिजे. मग रिक्षा भेटलेली पण आम्ही नको म्हटलं, चालत जाऊया जरा आणि पुढे रिक्षा पकडूया. पण आता आपलं स्नान लवकर करायचं असेल तर रिक्षा पकडली पाहिजे. किती वाजले रे? पाच एकतीस, साडेपाच वाजले. त्यामुळे सात वाजेपर्यंत आम्हाला स्नान तरी भेटलं पाहिजे. तर जाऊन ना फटाके स्नान करूया आणि बाकी परत राहाय परत बघायला येईल. आधी जाऊन स्नान, महत्वाचं स्नान आधी करूया. आणि ही बघा ही सगळी पॅक. आणि थंडी विषय ना थंडीचा, आपल्या काय थंडीचं नाही, इकडे लय थंडी बेकार आहे. हे बघा, सगळे आग बिग लावून सगळे शेकायला लागले ते का. आणि ह्यो आपला व्हिडिओग्राफर पाठीमागून व्हिडिओ काढतोय. त्रिवेणी संगम जवळ आम्ही पोहोचलेलो आहे. आता इथं स्नान करतो आणि ह्यो ब्लॉग आहे ना मी इथंच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सांगितलं हर हर महादेव. भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. इथूनच मी चालू करतो दुसरा ब्लॉग. आणि ब्लॉग मला ते सबस्क्राईब करून जावा भावांनो.
तिथं विचार.